नमस्कार, मी सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तिपीठ धोतरखेडा, सावित्री न्यूज पुणे, महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी आज एक कथा सांगणार आहे. एका गावातील एक पुजारी होता. तो छान प्रकारे काम करायचा. तर अशातच काय झाले, शेजारील गावातील मंदिरातील पुजारी मरण पावला. त्यामुळे त्या गावातील लोकांनी ठरवले का या गावातील पुजाऱ्याचे काम छान आहे, तो वाईट काम कधी करत नाही, त्यामुळे या पुजाऱ्याला त्या गावातील काम मिळाले. आता याचे काम खूप वाढलेले होते. एक दिवस काय झाले, तो काही प्रवासानिमित्त बसमध्ये गेलेला होता आणि त्याने खिशातील पैसे काढले आणि कंडक्टरकडून ज्या गावाला जायचे होते त्या गावचे तिकीट काढले. कंडक्टरने तिकीट दिले आणि पैसे परत दिले. जेव्हा पुजाऱ्याने पैसे मोजले तेव्हा त्या पैशामध्ये दहा रुपये जास्त आलेले होते. पुजाऱ्याने म्हणणार पुजारी म्हणणार का, साहेब हे तुमचे दहा रुपये जास्त आलेले आहेत. तेवढ्यात कंडक्टर समोर निघून गेलेला होता. मग कंडक् पुजाऱ्याने विचार केला की जेव्हा कंडक्टर साहेब मा येतील तेव्हा आपण त्यांचे हे दहा रुपये परत करू. थोड्या वेळाने त्याचा विचार बदलला. तो म्हणाला का दहा रुपयाने काय होईल, महाराष्ट्र शासन काय गरीब आहे, काय त्यांना कमी आहे, त्यामुळे काय आपल्या दहा रुपयाने काही वाईट होणार नाही. परमेश्वराला म्हणू लागला, देवा मी काही वाईट करत आहे, दहा रुपयाने काय यांचं कमी होईल का, माझ्या गरिबाचं तेवढंच मला दान मिळेल यांच्याकडून, म्हणून त्याने दिले नाही. जसे गाव आले तसे कंडक्टरने घंटी वाजवली आणि पुजारी खाली उतरू लागला. तो उतरता उतरता त्याचा हात अचानक खिशामध्ये गेला आणि दहाची नोट त्याने कंडक्टरला दिली. कंडक्टर म्हणाला का पुजारी, मी तुमचे नाव खूप ऐकलेलं आहे, तुम्ही खूप अलौकिक नाव केलेलं आहे, तुमचं कार्य खूप छान आहे, पण मला तुमची प्रत्यक्षात तुम्ही भेटलात तर परीक्षा पाहायची होती, म्हणून मी तुम्हाला हे दहा रुपये जास्त दिलेले होते. आणि तसेच तो बेल वाजून गाडी समोर निघून जाते. पुजाऱ्याच्या मनात विचार येतो की आज जर आपण ते पैसे घेतले असते, आपण आतापर्यंत कमावलेली इज्जत, नाम, सर्व काही नाव वगैरे धुळीस मिळालेलं असतं. जे आपण परमेश्वराची निस्वार्थपणे पूजा करतो, प्रेम करतो, त्यामुळे त्या परमेश्वराने आपल्याला वेळेवर बुद्धी दिली का त्याला ते पैसे परत करावा. या कथेतून आपण एकच शिकू शकतो. याचं तात्पर्य असं आहे की स्वार्थ, मोह हा वाईट असतो. त्या क्षणी मोहाने मन ग्रासले जाते, त्याच क्षणी मानव प्रगतीकडून अधोगतीकडे प्रवास करू लागतो. त्यामुळे नेहमी प्रामाणिक राहा, प्रयत्नशील राहा. जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय सावित्री. दंडवत प्रणाम.